तर मित्रांनो, आता आपण घोड्याकडे आलेला आहे. तर विकण्यासाठी ही आहे, राईट?
हा.
फिमेल आहे, मेल आहे?
फिमेल आहे.
फिमेल आहे. कोणती ब्रीड आहे?
ही मारवाडी.
मारवाडी, प्युअर मारवाडी एक क्रॉसमध्ये आहे?
प्युअर आहे.
प्युअर आहे, ओरिजिनल आहे. यांची हिची मदर कोणती आहे का इथं?
हे मदर आहे.
ही वाली मदर आहे का? अरे वा.
फादर काय?
फादर नाही आहे का?
फादर नाही.
अं, पण ते पण मारवाडीच होता का?
हा, ती मारवाडी.
ओरिजिनल आहे ना, म्हणजे याची गॅरंटी राहील.
नागचं पोतरा आहे.
अच्छा, हे का? म्हणजे ब्लड लाईन कोणती ब्लड लाईन आहे?
नाग नाग.
नागवाली आहे का? अरे वा, छान छान.
याचं वडिलाचं नाव आहे करियल.
अच्छा, तर हे काय रेट सांगता याचा?
अं, तीन एकावन्न.
तीन एकावन्न. काही कमी जास्त होऊन जाईल, निगोशिएशन फिक्स आहे काय?
नाही नाही
फिमेल आहे, मेल आहे?
फिमेल.
फिमेल आहे ना? काय एज किती आहे?
सहा महिने.
सहा महिने. सर, नाव काय याचं?
हे अकिरा.
अकिरा. ही अं, हिची मदर आहे ना?
हा, हिची.
ती तिची ही सेलसाठी आहे का?
नाही नाही
सेलसाठी नाही काय? काय एज आहे हिची? एज किती आहे? वय
सात.
सात वर्ष. शोल्डर हाईट
हा, साठ राहते.
साठ येईल. ही मारवाड आहे, राईट?
हा, मारवाडी.
पंजाबी नुकरा आहे, ओरिजिनल नुकरा आहे. नुकरी आहे ना? फिमेल आहे?
फिमेल आहे.
फिमेल आहे. काय एज आहे हिची?
ती अडे.
अडीच वर्ष. विकण्यासाठी आहे?
हा, विकण्यासाठी.
हे तुम्ही स्वतः घेतलेले की दुसऱ्याकडून घेतलेले? म्हणजे तुमची आहे का स्वतः?
नाही नाही घेतलेली आहे.
घेतलेले आहे का?
मंडीमधूनच घेतलेली.
का काय रेट सांगितलेली याची?
ती पाच एकावन्न.
पाच एकावन्न. अडीच वर्ष ना?
हा, अडीच.
चाल वगैरे आहे का? ट्रेनिंग दिलेली आहे का थोडी?
नाही. अजून सवार झाला नाही.
आज म्हणजे केलेलं नाही का अजून?
सवार केली.
तिच्याबद्दल माहिती सांगा सर.
ही पंजाबी आहे.
नुकराच आहे. फिमेल आहे, मेल आहे?
फिमेल आहे.
फिमेल आहे.
हा.
किती हाईट आहे याची?
हाईट आहे एकसष्ट.
एकसष्ट. आणि ही वाली, हिची हाईट किती होती? एकोणसाठ दिसते, अडुसष्ट एकोणसाठ. हां, अडुसष्ट एकोणसाठच्या जवळ. आणि ही साठ, एकसष्ट.
सात एकसष्ट.
ही हिचं वय किती आहे?
तीन वर्ष. साडेतीन.
साडेतीन वर्ष. चालची अं, सवय आहे का? ट्रेनिंग दिलेली आहे? करू शकते म्हणजे रायडिंग वगैरे करू शकतो? ट्रेन आहे, नाचकाम पण येते.
चा- नाच काम आहे.
किती किंमत सांगता याची?
तिचे
विकण्यासाठी नाही का हे? अच्छा,
आओ इधर पाणी चाहिए.
तर कुठून आलात तुम्ही?
श्रील ताजबंद.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
कोतवाल युनुस.
हा, तुमचा नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास झिरो तीन एकाहत्तर चौवेचाळीस.
हां हां ठीक आहे. जर नंतर कोणी कॉन्टॅक्ट केला आपल्या सबस्क्रायबर तर त्यांना मिळून जाईल. इतर कोणत्या जाती आहेत का तुमच्याकडे अवेलेबल?
नाही नाही एवढेच.
एवढेच आहेत का? अजून दुसरे घोडे आहेत का घरी कोणते?
नाही नाही एवढेच आहेत.
हेच दोन वाले.
ती दोन विक्रीसाठी.
ही आहे ती पल्ली बच्चा वाला.
ही आणि ती बच्चा.
हां, ठीक आहे. कोणी जर कॉन्टॅक्ट केला आपल्या सबस्क्रायबरने तर वगैरे चांगल्या डिस्काउंटमध्ये त्यांना भेटून जाईल.
Okay, thank you. सहकार मंत्र्यांचे इथे हे स- सगळे घोडे आहेत. त्यांची पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला आता सांगितलेली आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सगळे मारवाडी आहे आणि ते दोन नुकरे आहेत, हे दोन मारवाडी आहेत.
दोन नुकरे.
सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे किशनराव पाटील.
कुठून आलात तुम्ही?
मी अहमदपूर जवळ खेडा आहे, ब्रह्मपुरी बोडका.
ठीक आहे. हा आपला घोडा आहे अं, विकण्यासाठी आहे?
हा आपला घोडा. विकण्यासाठी आणि प्रदर्शनासाठी.
अं, प्रदर्शनासाठी. अच्छा, मारवाडी क्रॉस दिसते.
मा- मारवाडी मारवाडी क्रॉस. हां हां क्रॉस म्हणायचं.
मारवाडी क्रॉस दिस दिसते. अच्छा, हां हां. तर अं, क- काय रेट सांगता हिचा?
हिचा रेट अडीच लाख.
अडीच लाख रुपये. काही निगोशिएट होऊन जाईल. जर आपले सबस्क्रायबर आले तर त्यांना डिस्काउंट तुम्ही देऊन टाकणार.
काय अडचण काय अडचण कमी जास्त करू ना आपण.
ठीक आहे, हां, होईल ना.
जवळ बसल्यानंतर तिचं जर पोट पाणी चांगलं पिकत असेल, कोणी सांभाळणारा चांगला असेल हौशीन, तर तो घर दिल्या घरी चांगलं राहावं, चांगलं मिळावं, तिला खायला प्यायला खाऊ घालणारा माणूस राहावा.
हां, हो ना. हां हां, म्हणजे घर चांगलं मिळावं ही तुमची अपेक्षा आहे. हां हां हां. मेल आहे, फिमेल ही?
आणि फिमेल आहे.
फिमेल आहे का? अं, किती वर्ष झाली तिला?
तिथं पाच वर्ष झाले असते.
पाच वर्ष. रायडिंग वगैरे येते का हिला पूर्ण?
हो, सगळे सगळे नाचकाम करते, ते सूचना पाडते, स्वभाव शांत आहे, पद्धतशीर, कुणाला लात मारणार नाही, काही नाही.
म्हणजे श- हां, स्वभाव शांत आहे. हां हां. बच्चा वगैरे झालेले आहे का याचं?
बच्चा नाही, अभी गाभण आहे.
गाभण आहे का?
हा, गाभण आहे, सात महिन्याची.
किती किती महिने झाले? अच्छा, दोन एकावन्न बोलतायत ना याचे?
हा, दोन एकावन्न.
सर, तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेहतीस चौसष्ट एकाहत्तर.
हां हां हां. जर नंतर कोणी कॉन्टॅक्ट केला आपल्या सबस्क्रायबर तर त्यांना मिळून जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, आहेत ना, काटवाड आहे, काटवाड आहे.
दुसऱ्या कोणत्या इतर जाती आहेत का तुमच्याकडे? कोणत्या कोण? काठेवाड आहे. ते इथं आले नाहीत का ते?
नाही येणार आहेत त्याचं पाहुण्याचे पाहुण्याचे.
येणार आहेत का? ठीक आहे. काय नाव सांगितलं सर?
माझं डिकळे पाटील. डिकळे पाटील.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
ओके.
सर, आपण कुठून आलात?
आंबेजोगाईहून आलो आम्ही.
आंबेजोगाईहून आलात.
हो हो, दरवर्षी येतोय.
दरवर्षी येता का इथे? हा, यावेळेस कोणते कोणते घोडे आणलेले आहेत तुम्ही?
ही चार घोडे आणलेले आहेत.
अ, प्रदर्शनासाठी आहेत, विकण्यासाठी आहेत?
प्रदर्शनासाठी. हो.
प्रदर्शनासाठी आहेत पूर्ण. या घोड्याचं नाव काय?
पवन नाव आहे याचं.
ब्लड लाईन कोणती आहे?
ही मारवाडी आहे.
मा अ, जात मारवाडी आहे का? ओरिजिनल मारवाडी? मारवाडी ओरिजिनल.
हो हो.
मायबाप दोन्ही पण मारवाडी आहेत.
हो.
हाईट किती आहे?
आता चौसष्ट प्लस.
चौसष्ट. अ, वय किती आहे?
वय चार वर्ष आहे.
चार वर्ष.
हो.
अ, बच्चा वगैरे झालेला आहे का याला?
नाही, आता येतोय रिझल्ट त्याचा.
अ, फ- अ, म- लावलेलं आहे का हे?
घरच्या मादीला लावलाय. येईल, हा येईल आता नऊ महिने वय.
अच्छा, मेल आहे का?
हा, मेला.
मेल आहे, ठीक आहे. महाराष्ट्र केसरी अवॉर्ड अवॉर्ड भेटलेला आहे.
हो.
सर, या ना तुम्ही, थोडी माहिती सांगा ना,
सांगायला ना आमचे बॉस.
पूर्ण माहिती सांगा ना सर या घोड्याबद्दल. नाव सांगा सर.
ए
अमोल विजयकुमार लोमटे, राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड.
दरवर्षी या माळेगाव यात्रेमध्ये येता.
दरवर्षी.
सर, हे आपला घोडा आहे.
हा,
पवन.
सर, काही शो वगैरे केलेले आहेत का यांनी?
खूप. दोन हजार तेवीसला कनेरी मठ कोल्हापूर महाराष्ट्र केसरी जिंकलेला आहे.
हां, जिंकलेला आहे.
क- शिर्डीमध्ये दोन हजार तेवीसला झालं तर तिथं सेकंड आलेला आहे.
अच्छा,
अंबेजोगाई प्रथम, परळीमध्ये प्रथम.
हां हां. म्हणजे अ, जर यांचा क्रॉसिंगसाठी करायचं असेल तर काय चार्ज करता तुम्ही?
एकवीस हजार रुपये एकवीस हजार.
एकतीस हजार, एकवीस हजार.
हां,
ओके. तर सर, तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तावन्न अकरा अकरा.
जर कोणी कॉन्टॅक्ट करेल तर त्यांच्यासाठी अवेलेबल राहील घोडा. दुसऱ्या कोणत्या फिमेल वगैरे सेलसाठी आहेत का तुमच्याकडे?
आहेत ना.
कुठले?
हे आणि शिवालाईनचा राजस्थान.
अ, या ब्रीडबद्दल. अच्छा सर, हे कोणत्या ब्रीड आहेत पूर्ण सांगा.
हा, ही मारवाडमध्ये.
मारवाड आहे स तिन्ही मारवाड आहेत का?
हां, तिन्ही मारवाडमध्ये ओरिजिनल मारवाड गॅरंटी.
ओरिजिनल मारवाड आहेत, गॅरंटी राहील ओरिजिनल मारवाड. अ, काय एज आहे तिन्हींची?
ही सात महिन्याचा आहे. हा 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 चौदा
हे सात महिन्याचे.
चौदा महिने. फिमेल आहे का हे?
हा, नाही, मेले.
मेल आहे. तिन्ही मेल आहेत, तिन्ही मेल आहेत का?
तिन्ही मेले.
ते वाला अ, काय रेट सांगता यांचं?
तो मेलेच आहे. त्याचे साडेतीन लाख रुपये.
साडेतीन, एकाचं साडेतीन.
हा, त्याचे नऊ लाख रुपये.
ह्याचे नऊ लाख का? ह्याच्या काही ब्लड लाईन वगैरे?
त्याचे डॉक्युमेंट आता तयार झालेत नाही ते.
अच्छा, पेपर वगैरे आहेत का यांचे?
पेपर, हा, पेपर वगैरे आहे.
पेपर भेटून जातील.
हा, एक वर्षानंतर पेपर तयार होईल, एक
ओके. हां, एक एक दीड वर्षानंतर लागतं. आपलं नाव सांगा.
समीर नजीर शेख, लातूर.
कुठून आलात? लातूरहून आलात. दर दरवर्षी या मार्केटमध्ये येता का?
दरवर्षी.
यावर्षी एक घोडा आणलेला आहे आपला.
हा
कोणती जात आहे घोड्याची?
हा मारवाडी आहे, नुकरा.
नुकरा की मारवाडी? क्रॉसमध्ये आहे का?
नाही, मारवाडी. मारवाडी मारवाडी मारवाडी.
मारवाडी आहे. अं, काय पॅरेंट्स वगैरे आहेत का यांचे? म्हणजे ओरिजिनल होते का ते?
ओरिजिनल.
ओरिजिनल. काय मेल आहे फिमेल आहे?
Male male.
Mail आहे. विकण्यासाठी आहे.
हा, त्याची तीन लाख.
काय रेट सांगताय? तीन लाख. सर तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद तेवीस पंधरा ऐंशी.
हां हां पंधरा ऐंशी. जर नंतर कोणी कॉन्टॅक्ट केला तर भेटून जाईल.
हो, चालतं.
दुसरे कोणते घोडे आहेत का इतर जातीचे आपल्याकडे?
नाहीत ना.
हे एकच आहे का?
हां, दोन अं, विकले तर.
विकलेत का आता?
हां,
अच्छा, या काय रेट बोलताय याचा?
तीन लाख रुपये. तीन लाख.
तीन लाख रुपये. मारवाड आहे ना जात?
हा, मारवाड, प्युअर मारवाड.
हाईट किती आहे?
त्याची साठ प्लस आहे.
साठ प्लस आहे. शोल्डर हाईट थोडी कमी वाटते सर.
हो. नाही नाही, इथं ती लांब बांधल्यामुळे तसं वाटतं. पाय इथं आकड केलेला आहे म्हणून तसं वाटतं.
अच्छा, असं आहे का? हां हां हां.
टेप लावून घ्या, साठ प्लस आहे.
अच्छा, साठ प्लस. ठीक आहे.
हां, कमी नाही.
खायला काय देता येईल आता?
त्याला गहू भुसा, आपली सोयाबीनची गोळी, हरभऱ्याची गोळी.
हां हां. अच्छा, रायडिंगसाठी तयार आहे का?
हो हो, रायडिंग बिडिंग नाचकाम सगळं ओके.
रायडिंग करू शकते काय? असं नाचकाम पण आहे ते.
हो, सगळं एकदम गरीब माणूस.
हा, स्वभाव कसा आहे? काय म्हणजे चिडचिडा वगैरे काही स्वभाव नाही?
काय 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 नाही, एकदम गरीब आहे.
म्हणजे जर नवीन कोणी पहिल्यांदा घेत असेल तर घेऊ वापरू शकतो.
काय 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 अडचण नाही, एकदम गरीब आहे.
मारवाड आहे नाही?
प्युअर.
पाहिजे असेल तुम्हाला तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. सर आपलं नाव?
दत्ता मनोहर माने, लातूर.
ठीक आहे. लातूरहून आलात का? ठीक आहे, ओके.
हां, ओनर.
आपल्या सबस्क्रायबरने कोणी कॉन्टॅक्ट केला तर थोडंफार कमी जास्त रेट वगैरे होऊन जाईल, डिस्काउंट भेटून जाईल.
हो हो, काय अडचण नाही.
Okay, thank you sir.